सर्वधर्म समभावाचा विचार आणि विकासाचा वारसा जोपासणाऱ्या निलंगेकरांच्या पाठीशी ताकद उभी करा, माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर. जिल्ह्यात सर्वधर्म समभाव जोपासत सामाजिक ऐक्य टिकवणारे नेतृत्व अशी माजी आमदार, माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांची ओळख आहे. विकासाचा वारसा त्यांनी जोपासला आहे. त्यामुळे वीस तारखेला होणाऱ्या मतदानात वीरशैव समाजाने आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी आपली ताकद उभी करावी, असे आवाहन माजी मंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी केलंय. निलंगा येथे आयोजित वीरशैव समाजाच्या मेळाव्यात बसवराज पाटील बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ व्यापारी शिवाजीराव रेशमे, तर मंचावर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मिलिंद लातुरे, माजी नगराध्यक्ष तथा भाजपा शहराध्यक्ष वीरभद्र स्वामी, बाजार समितीचे सभापती शिवकुमार चिंचणसुरे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विनोद आर्य, भाजपाचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. बसवराज पाटील म्हणाले की आमदार संभाजीराव पाटील यांनी मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. प्रत्येक उंबरठ्याचा विकास ही त्यांची संकल्पना अनोखी आहे. अक्का फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी समाजकार्याचं वेगळं परिणाम वेगळे परिणाम स्थापित केले आहेत. या सर्व बाबींचा विचार करता निलंगा मतदारसंघासाठी आमदार संभाजीराव पाटील यांचं नेतृत्व ही काळाची गरज असल्याचंही ते म्हणाले. संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यात राज्याचे नेतृत्व करण्याची क्षमता आहे. भविष्यात त्यांनी मोठी संधी त्यांना मोठी संधी मिळणार असून त्यामुळे निलंगा मतदारसंघासह लातूर जिल्ह्याचा विकास होणार असल्याचं बसवराज पाटील म्हणाले आहेत. अध्यक्ष समारोपात रेशमे म्हणाले की मी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही, परंतु सर्व पक्षीयांशी माझे घनिष्ठ संबंध आहेत. संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत मतदारसंघात एकोपा टिकवून ठेवलाय. लिंगायत समाजाला राजकारणातही संधी दिली आहे. विकासाला प्राधान्य देताना सामाजिक एकोपा कायम राखला असून ही परंपरा अशीच ठेवण्यासाठी समाजाने आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी मतदारसंघातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.